बोल, हॅपी दीपावली. नमस्कार मंडळी, सुप्रभात मुंबईकर. कशा आहात? हसताय ना? हसायलाच पाहिजे. तर तुमच्यासाठी नवीन एक ब्लॉग घेऊन आलो आहे दीपावलीचा. तर प्रथमच माझ्या बंधूंना, भगिनींना आणि मातांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण आपल्या इकडे अंधेरी परिसरात कसा दीपावली साजरा होतो ते आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर शेवटपर्यंत राहा व्हिडिओ बघत आणि आपल्या फॅमिली फ्रेंड्सला पण शेअर करा. तर आता सगळे उठले आहेत आपल्या घरात. हाय शिरा, ऐ बोल, हॅपी दीपावली. हे आहे मम्मी. आउटफिट चेक करा मित्रांनो, बरी आहे ना? कॉमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा, ठीक आहे. फायनली मित्रांनो, आता आपण जातो खालती. मम्मी पण जाते कुठे वेगळीकडे कामासाठी, थोडं तिचं काम आहे. तर आपण जाऊया खालती आणि आपल्या मित्रांना भेटूया. चला मित्रांनो, आता आपण जात आहोत गणपती मंदिरात पाया पडायला. हे आपले मित्र भाऊबंधू, याचं नाव मनस, याचं नाव माहिती नाही. माझं नाव सांग.
यश यश.
ओके, याचं पण नाव यश, माझं पण नाव यश.
Relax and take notes while I take tokes of the marijuana.
आपण मिळून प्रगती करूया. चला फायनली मित्रांनो, आपण जात आहोत आपल्या एरियात, because आज मंडे असल्यामुळे खूप लोकांचे वर्किंग डेज आहेत. तर मोस्ट ऑफ सकाळ संध्याकाळीच भेटतील आपल्याला सगळीजणं. तर आपण संध्याकाळी सगळ्यांना दाखवू तुम्हाला नक्कीच. चला मग आपण पोचूया आपल्या घरी. फायनली सायंकाळ झालेली आहे. तर दुपारी आपण झोपलो होतो. तर आता आपण निघत आहोत दादरला, शिवाजी पार्कला जायचं आपल्याला दीपोत्सव बघायला आणि तिकडचे दृश्य तुम्हाला मी नक्कीच दाखवणार आहे. तर शेवटपर्यंत बघा, ठीक आहे. सो फायनली आमची बिल्डिंग पण किती सजली आहे बघा. आता आलो आपण खालती, तर जाऊया स्टेशनकडे आणि निघूया पटापटा, पोचूया तिकडे. मित्रांनो, फायनली आपण पोचलो आहे दादरमध्ये. तर आता आपण पोचू शिवाजी पार्कला 5च मिनिटात आणि तिकडे तुम्हाला दृश्य दाखवू, कारण मी जिथे होतो दादर स्टेशनला तिकडे खूप गर्दी होती, गजबजलेलं होतं पूर्ण. तर मग आता पोचूया पटापट आणि तुम्हाला दाखवूया. चला मग.
सो भावांनो, फायनली आपण बाहेर आलेलो आहे शिवाजी पार्क ग्राउंडमधून. 2-3 मिनटाचा शो होता, पण खूपच छान होता, सगळ्यांना आवडला. मैदान पूर्ण भरलेलं आणि सगळ्यांनी खूपच आनंद घेतला त्या गोष्टीचा. तर आता आपण जातोय घरी, निघालो आहे. चला फायनली मित्रांनो पकडली आहे ट्रेन. आता उतरूया आपण डायरेक्ट अंधेरीला आणि भेटूया तिकडेच तुम्हाला. चला मग. सो मित्रांनो, फायनली आपण अंधेरीला पोचलो आहोत. तर आता आपण पोचूया घरी फटाफटा आणि या व्लॉगला आपण एंड करूया. चला मग. फायनली मित्रांनो, या व्लॉगला आपण इथेच एंड करत आहोत. काल खूपच एन्जॉय केला सगळ्यांनी, गजबजलेलं पूर्ण मैदान ते पूर्ण, ते फक्त त्या 2-3 मिनटासाठी. असं वाटत होतं की जणू की 10 मिनटं पण ठेवलं असतं तरी लोकं खूपच बघत बसले असते. तर खूपच मजा आली. तर या व्लॉगला खूपच जास्त शेअर करा, आवडला असेल तर आपल्या मित्रांना, आपल्या परिवाराला. ठीक आहे, तर स्टे ट्यून आणि नवीन व्लॉग लवकरच येईल परत. ठीक आहे.